या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? लोकमान्य टिळक शंभर वर्षापूर्वी हे वाक्य म्हणाले होते. त्याची आठवण सध्या यासाठीच येते की सध्या सरकारनं जे महाराष्ट्र राज्यावरती दुजाभाव करण्याचं काम केलेलं आहे, ज्या एच एस आर पी नावाच्या नंबर प्लेट नवीन काढलेल्या आहेत, केंद्र सरकारनं संपूर्ण देशभरात लागू करायला लावलेले आहेत. मात्र या लागू करत असताना महाराष्ट्रावर होणारा अन्याय हा पाहवत नाही. तुमच्या माझ्या खिशाला अशी कात्री लावण्याचं काम सरकार करतंय. इतर राज्यांच्या तुलनेत आम्हाला लुटण्याचं काम सरळ सरळ होतंय असं दिसतंय आणि याच वरती आज बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, सरकारनं सध्या H S R P number plate देशातल्या प्रत्येक गाडीवर लागली पाहिजे, एक एप्रिल पासून ती दिसली पाहिजे, नाही दिसली तर पाच हजार रुपये फाईन तुम्हाला भरावा लागणार आहे, या संदर्भातला आदेशच काढलेला आहे. मग आता तुमच्या गाडीवरून जात असताना मार्च एंडिंग चालू आहे, इन्शुरन्स तर बघितला जातो, पीयूसी चेक केलीच जाते, हेल्मेट घातलाय की नाही बघितलं जातं, फोर व्हीलर चालवत असाल तर सीट बेल्ट लावलाय की नाही बघितला जातो, बाजूवाल्याचा सीट बेल्ट नसला तरी गाडी अडवली जाते आणि फाईन मारला जातो. हे सगळं तर होतंच. मात्र आता बाहेरूनच गाडीला तुमच्या H S R P number plate दिसत नाहीये तर रस्त्यावरती गाडी काढायचा विचार सुद्धा करत असाल एक एप्रिल नंतर तर पहिल्यांदा आधीच थांबा, पाच हजार रुपये बँकेच्या खात्यात आहेत का बघा आणि मग गाडी बाहेर काढा, कारण ते फाईन तुम्हाला लागणार आहेत. मग आता नेमकं सरकारनं ही H S R P plate कशासाठी काढलेली आहे, मग महाराष्ट्रावर नेमका अन्याय या सगळ्या संदर्भानं कसा काय होतोय हे सगळं जाणून घेऊयात. आता सरकारनं H S R P number plate काढली म्हणजे काय, तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अशा पद्धतीची प्लेट काढली. काढण्यापाठीमागचं कारण सरकारनं काय सांगितलं तर आता गाड्या ज्या चोरी होत आहेत तर ती चोरी होणारी गाडी लगेच पकडता यावी याच्यासाठी ट्रॅकिंगचा त्यांनी नंबर टाकलेला आहे. एखादी गाडी चोरी होत असेल तर त्या ट्रॅक नंबरवरून त्याला लगेच पकडता येईल अशा पद्धतीचा तो नंबर दिला जाणार आहे. त्याच्यावरती बारकोड टाईप एका वेगळा बारीकसा नंबर असणार आहे, म्हणजे तुमच्या नंबराच्या आधी. त्याचबरोबर त्याच्यावरती काय असणार आहे तर त्यावरती अशोक चक्र सुद्धा एक असणार आहे, क्रोमियमच्या मेटलमध्ये ते वापरलेलं असणार आहे आणि स्नॅपलॉकमध्ये त्या गाडीला फिट केलेली असणार आहे. सरकारचं मत असं आहे की स्नॅपलॉकमध्ये फिट केल्यामुळं ती नंबर प्लेट चोरांना काढून ठेवणं आणि गाडी पळवणं अवघड जाणार आहे. परंतु मला तुम्हाला सांगायचं किंवा विचारायचं आहे, आत्ताचे चोर तुम्हाला माहिती आहे काय लेवलची चोरी करतात, म्हणजे अख्ख्याच्या अख्ख्या गाड्यांच्या टायऱ्या रात्रीतनं गायब होतात. इतकंच काय तर गाडीचं फक्त मधला साचा ठेवला तर सगळ्या काचांसहित गायब करणारे चोर सुद्धा आहेत. मग एवढीशी नंबर प्लेट गायब करून गाडी पळवायला चोरांना असा कितीसा वेळ लागणार आहे, हा एक मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. असंही सरकार सांगते की दोन हजार एकोणीस पासून जेवढ्या गाड्या निघाल्या त्या सगळ्या गाड्यांवरती या H S R P number plate लावण्यात आलेल्या आहेत. मग दोन हजार एकोणीस नंतर एक पण गाडी चोरी झाली नाही का, किंवा झाली तर ती मिळाली आहे का, हा सुद्धा अनेकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. तुमच्यापैकी जर कोणी असेल की ज्यांची गाड्या खरंच चोरी झाल्यात आणि एकोणीस नंतर मिळाल्या नसतील तर सरकारला सांगा की माझी H S R P number plate होती, मग माझी गाडी मिळाली नाही तर मग आता तुम्ही कशासाठी लावताय अशा पद्धतीची अट, हा सुद्धा प्रश्न सरकारला तुम्ही विचारू शकताय. राहिला मुद्दा मी जो विशेष म्हणजे महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भानं बोलतोय, हा महत्वाची गोष्ट आहे. आज जर बघितलं तर गोव्यामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, आज गुजरातमध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा भाजपचं सरकार आहे, मात्र तरी सुद्धा हा दुजाभाव तुम्हाला स्क्रीनवरती आता दिसेल की महाराष्ट्रामध्ये H S R P number plate बाईकला लावायची असेल तर साडेचारशे रुपये, मात्र तीच जर तुम्हाला गोव्यात जाऊन लावायची झाली तर किती, फक्त एकशे पंचावन्न रुपये मध्ये. आज जर फोर व्हीलर तुमच्याकडे असेल, एखादी H S R P number plate गोव्यात जाऊन लावायची झाली किंवा गोवा सरकारच्या अंतर्गत लावायची असेल तर ती फक्त दोनशे तीन रुपयाला आहे, मात्र महाराष्ट्रात किती, सातशे पंचेचाळीस रुपयाला. म्हणजे बाईकमध्ये तीन पट पैसे, फोर व्हीलरला बाई नंबर प्लेट बदलायची असेल तर चार पट पैसे, रिक्षा तुमच्याकडे असेल एकशे पंचावन्न रुपयाला H S R P number plate गोव्यामध्ये लावून दिली जाते, मात्र महाराष्ट्रात किती, पाचशे रुपये, म्हणजे साधारणपणे साडेतीन चार पट हे आपल्याकडून पैसे घेतले जाणार आहेत. जड वाहतूक तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा आज गोव्यामध्ये पाहिलं तर दोनशे बत्तीस रुपयाला नंबर प्लेट आहे, मात्र तीच महाराष्ट्रात किती, सातशे पंचेचाळीस रुपयाला. म्हणजे आज महाराष्ट्रावरती इतका अन्याय का, हा मोठा प्रश्न पडतोय. म्हणजे लाडकी बहीण योजना आणून तुम्ही बहिणींना पंधराशे रुपये देताय, मात्र भावांना रडवण्याचंच काम करताय की, हा मोठा चिंतनाचा मुद्दा आहे की नाही. मग मला सरकारला असं विचारायचं आहे की ज्या कॉन्ट्रॅक्टरना गोव्यामध्ये या H S R P number प्लेटचं कॉन्ट्रॅक्ट दिलं असेल त्यांना महाराष्ट्रात का दिलं नाही? त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही की त्यांच्याकडे संसाधनं नाहीत? चिंतन करा, जरा रिसर्च करा आणि ज्यांना स्वस्तात नंबर प्लेट जे लावून देत असतील त्यांच्याकडून H S R P number plate महाराष्ट्रात लावून घ्यायला अडचण काय आहे? सरकारनं या सगळ्या संदर्भातलं उत्तर मला वाटतं सर्वसामान्य जनतेला दिलं पाहिजे, कारण अनेकांना ह्या गोष्टींचा प्रश्न पडलेला आहे. कारण पैसा कमवणं, मार्च एंडिंग एकतर येतोय, अनेकांचे आर्थिक गणित बिघडलेली आहेत, आर्थिक घडी बिघडलेली आहे आणि मग या सगळ्या काळामध्ये सरकारनं अशा पद्धतीचे एखादा नवीन नियम लावावा आणि त्या H S R P number प्लेटसाठी पाच पाच हजार रुपये फाईन जर भरावा लागणार असेल, प्रत्येकालाच वेळ असेल नसेल, कामातून वेळ मिळेल नाही मिळेल, या सगळ्या संदर्भातली अजून प्रोसिजर लोकांना कळली आहे तरी का, सगळ्यांपर्यंत ही माहिती व्यवस्थित पद्धतीने पोहोचली आहे तरी का, ही पोहोचवण्यासाठी सरकारनं नेमके किती प्रयत्न केलेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. नाहीतर नुसता फाईन मारायचा आहे म्हणून सरसकट फाईन मारत गेले तर मात्र हे योग्य होणार नाही. सरकारनं या गोष्टीच्या संदर्भाने येणाऱ्या काळात मुदत सुद्धा वाढवून देणं गरजेचं आहे, हे मी आत्ताच सरकारला सांगतोय. आणि इतकंच काय तर आज ज्या पद्धतीनं सांगितलं की H S R P number plate कशी मिळवायची आहे, काय मिळवायची, या संदर्भानं सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती देतो. कारण हे कंपल्शन केले, देशातून एखादा कायदा केला असेल तर तो पाळणं एक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, मात्र याच्यामध्ये दुजाभाव होऊ नये हे पाहणं सुद्धा राज्य सरकारचं कर्तव्य आहे. ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांनी विचार करून संगनमताने एखादा निर्णय घेऊन महाराष्ट्रातल्या लाडक्या भावांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यावी की मी सरकारला विनंती करेन. आणि त्याचबरोबर सांगायचं झालं तर H S R P number plate मिळवायची कशी, तर महाराष्ट्र राज्य रोड ट्रान्सपोर्टच्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्या गाडीचा नंबर आणि इतर डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला H S R P number प्लेटसाठी अप्लाय करता येणार आहे. सरकारनं ज्या काही रजिस्टर्ड अशा व्यक्तींना त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्याच तिथे ठिकाणावरती जाऊन आपल्याला ती H S R P number plate मिळणार आहे, त्याची अपॉइंटमेंट डेट आपल्याला मिळणार आहे आणि त्या दिवशी तिथं जाऊन ती आपली नंबर प्लेट आपण बसवून घेऊ शकतो. कुठं नाही रस्त्यावरून नंबर प्लेट बनवून घेतली आणि गाडीला लावली, हा प्रकार आता चालणार नाही, तर हे सुद्धा लक्षात घ्या. सरकारनं सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळेजणच तुमच्या गाड्यांना H S R P number plate इथून पुढच्या काळात लावाल.
ही मला खात्री आहे. मात्र सरकारनं सुद्धा आमच्यावरती अन्याय होणार नाही, सर्वसामान्य जनता याच्यातून नाराज होणार नाही याची काळजी घ्यावी. सध्या कुठल्या इलेक्शन नसल्यामुळे काहीही चालून जाईल असं वाटत असेल तर सरकारनं सुद्धा लक्षात ठेवावं की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था अजून बाकी आहेत. या सगळ्याचा राग येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून लोक दाखवतील आणि सरकारला जड जाईल. ते नको असेल तर कृपया सर्वसामान्य जनतेचा, आमचा, मतदारांचा विचार करावा आणि H S R P number प्लेटच्या बाबतीत काही सुविधा देता येत आहेत का, काही रेट कमी करता येतात का, याची सरकारनं काळजी घ्यावी, इतकीच विनंती. धन्यवाद.